नमस्कार मंडळी, आज आपण व्हेजिटेबल चिले कसे बनवायचे ती रेसिपी पाहूया. बघा, मी 3 प्रकारचे व्हेजिटेबल चिले बनवलेले आहेत. जसे पिझ्झा बनवतात तशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर त्यासाठी मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत, साहित्य काय काय घेतलेले आहेत ते तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला, सिमला मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, चीज किसून घेतलेला आहे, कोबी बारीक चिरलेला, पातीचा कांदा बारीक चिरलेला, गाजर किसलेलं, कोथिंबीर बारीक चिरलेली, हिरवी मिरची बारीक चिरलेली, लहान मुलांना द्यायचं असेल तर स्किप करू शकता. दही 2 चमचे, मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि टोमॅटो केचप पण घेतलेला आहे. आणि चिल्यासाठी पीठ कुठलं कुठलं घेतलेलं आहे ते पाहूया. बेसन 1 कप, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप रवा, इतकं हे साहित्य घेतलेलं आहे चिल्यासाठी. आता एक बाउल घ्यायचंय, बाउलमध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि रवा घालायचंय. रवा घालून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. मीठ घालून झाल्यानंतर दही घालायचंय. दहीने एकदम सॉफ्ट असे चिले बनले जातात. आणि दही घातल्यानंतर हळद, लाल तिखट आणि थोडंसं 1 चमचा एवढं, 1 ते अर्धा चमचा एवढं तेल घालून घ्यायचंय सॉफ्टनेस येण्यासाठी, चिलेला सॉफ्टपणा येण्यासाठी तेल घालून घ्यायचं आणि पाणी घालून याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. जसं आपण बटाटा वड्याला किंवा इडली डोसाला करतात तेवढं करायचंय. बघा, आता हे 10 मिनिटं रेस्टला ठेवायचंय आणि 10 मिनिटांनंतर बघा किती मस्त असा रवा पण त्यामध्ये फुलून आलेला आहे आणि याचं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मी अजून पाणी घातलं. आता तवा गरम करायचा आहे आणि तव्या गरम झाल्यानंतर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरने किंवा चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता आपण जसे डोसे बनवतात त्याच पद्धतीने बनवायचे, फक्त डोसा पातळ असतो, चिला जाड असतो. आता हा चिला अशाही पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. हा तसा झाला तर एक प्रकार झाला. हा चिला अशाच पद्धतीने तुम्ही बनवून न चहासोबत चटणीसोबत खाऊ शकता. आता एक बाजू त्याची ड्राय झाली की याला पलटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असा हा चिला झालेला आहे, याला काढून घ्यायचा आहे. आता दुसरा एक मी बनवून घेते, फक्त आता ह्याला पलटून नाही घ्यायचा, मिळत काढायचा नाहीये. आता ह्याला तव्यावरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याचे वरची बाजू कोरडी झाली की त्याला टोमॅटो केचप किंवा मेयोनीज किंवा पिझ्झा सॉस वगैरे या बाजारात मिळतात ते तुम्ही आवडीनुसार लावू शकता. आता सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या. बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर हे चिले बनवले तर लहान मुलांना खूप आवडतील, मोठ्यांनाही आवडतील.
आणि आपल्या घरी जर गेस्ट आले तर गेस्टना एक डिश नाश्त्यासाठी द्यायची तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून द्या. खूप छान अशी टेस्टी अशी ही डिश तयार होते. तर आता ह्या सगळ्या भाज्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही जर माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुम्ही बघा आणि बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट्समध्ये सांगा की कसे झाले ते. तुम्ही अशा पद्धतीचा चिला बनवून बघा आणि खरंच तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल. आवडीने तुम्ही हा चिला बनवलेला खातील बघा. आता हे सगळ्या भाज्या यावर घालून घ्यायच्या आहेत आणि भाज्या घालून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी त्यावर चीज घालायचे आणि चीज घालून झाल्यानंतर थोडंसं टोमॅटो केचप किंवा कुठलाही स्टफिंग सॉस मिळतो ते घातला, जो बाजारात मिळतो पिझ्झा सॉस, पिझ्झा वगैरे पिझ्झावर जे घालतात स्टफिंगचे सॉस ते त्यातला तुम्ही जो अवेलेबल घरात असेल तोही तुम्ही घालून ह्या बनवू शकता. आता ह्यावर चीज घालून झाल्यानंतर थोडंसं टोमॅटो केचप घातल्यानंतर आपल्याला जी अगोदर आपण एक चिला बनवून ठेवलेला आहे तो चिला आपण ह्यावर घालून घ्यायचा आहे. बघा मस्त असं आणि अगदी कलरफुल अशी हे स्टफिंग ह्याचं तयार झालेलं आहे. आता हे जे भाज्या आहेत त्या कुठल्याच शिजवायच्या नाही, कारण ह्यावरती आपण हा चिला वर ठेवणार आहेत म्हणजे आणि पलटी करणार आहेत, त्यामुळे आतल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात आणि आपल्याला ओव्हरकुकही करायच्या नाहीयेत त्या. आता ह्यावर हा चिला घालून असं थोडंसं दाबून घ्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि खालची बाजू थोडीशी खरपूस झाली, सगळं मध्यम आचेवर करायचं आहे की आपल्याला ही पलटून घ्यायची बघा, कारण जर तुम्ही गॅसची आच वाढवली तर ते करपून जाणार बघा. आणि एकदम कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही थोडा वेळ जास्त ठेवा. आता हा आपला चिला तयार झालेला आहे पहिला. आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थोडासा गार झाला की पिझ्झा कटरने कट करून घ्यायचा आहे बघा. मस्त असा वाटतो ना पिझ्झा सारखा आणि किती त्याच्यामध्ये स्टफिंग पण खूप छान झालेलं आहे बघा, चीज वगैरे मस्त भरलेलं आहे, अगदी छान. आता दुसरा प्रकार बघूया. तेच बॅटर घ्यायचंय, सगळ्या भाज्या डायरेक्ट घालून घ्यायचंय. जर तुम्हाला घाई असेल तर हा दुसरा प्रकार. दुसरा प्रकार मी ह्यासाठी दाखवलेला आहे, जर तुम्हाला सकाळची घाई असते अशा पद्धतीने वेळ जातो तर असा डायरेक्ट सगळं बनवा, पॅन गरम करा, पॅनला थोडं ग्रीस करा तेलाने. तेलही खूप कमी लागतं चिल्यांना, खूप नाही बरोबर म्हणजे एवढ्या चिल्यांना फक्त 2 ते 3 चमचे पण तेल गेलेलं नाहीये, फक्त आपल्याला तेलाने ग्रीस करायचंय आणि याला आणि नॉनस्टिक पॅनवर त्यामुळे तेल खूप लागत नाही. आता अशा पद्धतीने पसरवून घ्यायचंय, झाकण ठेवायचंय आणि वरची बाजू कोरडी झाली की वरती थोडं तेलाने पुन्हा ग्रीस करून घ्यायचे आणि पलटून घ्यायचे. पलटून झाल्यानंतर पुन्हा झाकून घ्यायचंय आणि ती खालची बाजू व्यवस्थित झाली खरपूस भाजून की नंतर आपल्याला 2-3 वेळा असं पलटून घ्यायचंय अशा पद्धतीने.
मस्त सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान अशी डिश आहे. अशा पद्धतीने चिले तुम्ही बनवले तर खूप छान होतात. आणि बेसन, नुसत्या बेसनचे न बनवता तांदळाचं पीठ आणि रवा घाला तर खूप खूप. आता आपण तिसरा प्रकार बघूया. हा तिसरा प्रकार आहे. जसा पहिला बनवला तसाच सेम आहे, फक्त त्यावर चीज स्लाइस ठेवायचे. चीज स्लाइस ठेवून त्याला सगळे जवळजवळ 4-5 चीज स्लाइस आवडत असतील मुलांना तर नक्की अशा पद्धतीने बनवा. चीज स्लाइस लहान मुलांना खूप आवडतात. तर अशा पद्धतीने ह्या भाजीवर चीज स्लाइस ठेवायचे आणि त्याला पूर्ण चीज स्लाइसने कव्हर करायचं स्लाइस लावून आणि त्याला झाकण लावून एक 2-3 मिनिटं मेल्ट होईपर्यंत, चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला त्याची खालची बाजू एकदम खरपूस झाली पाहिजे. आता हे पलटायचं नाही आपल्याला, त्यामुळे आपल्याला झाकण लावून याची खालची बाजू फक्त खरपूस भाजून घ्यायची आहे बघा. आणि हा तव्यावरच ठेवायचा आहे. हा तयार झालेला आहे. आता हा गॅस बंद करून गार झाला की याला आपण पिझ्झा सारखा कट करून घ्यायचा आहे तव्यावरच. आता हे तिन्ही प्रकार आपल्याला झालेले आहेत तयार. बघा मस्त असे तिन्ही प्रकारचे चिले आपले तयार झालेले आहेत, अगदी पिझ्झा सारखे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. बघा अगदी पिझ्झा सारखा हा प्रकार एकदम पिझ्झा सारखा झालेला आहे तिसरा प्रकार. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येतात ते पाहत राहा.